आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या. आघाडीच्या वतीने करमाळ्यात निदर्शने व आंदोलन. करमाळा तहसील कार्यालय इतर ठिकाणी स्थलांतरित करू नये या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निदर्शने व आंदोलन करण्यात आले. अहमदनगर टेंभुर्णी महामार्गावर मौलाली माळ या ठिकाणी हे निदर्शने आंदोलन करण्यात आले. काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करमाळा तहसील कार्यालयाच्या नवीन इमारतीसाठी भूमिपूजन करण्यात आले होते. त्यास वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विरोध करण्यात आला आहे. ज्या ठिकाणी तहसील कार्यालय आहे त्याच ठिकाणी बांधावे अशी वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे. शहरापासून 2 किलोमीटर अंतरावर नवीन ठिकाणी तहसील कार्यालय बांधल्यास सर्वसामान्यांसह ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थ्यांची गैरसोय होणार असल्याचे वंचित बहुजन आघाडीचे म्हणणे आहे. करमाळा तहसील कार्यालय इतर ठिकाणी हलवल्यास वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. बातम्या व इतर घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. संपर्क पांडुरंग ठोसर.
भीम, मी अजय पोळ, वंचित बहुजन आघाडी करमाळा तालुका उपाध्यक्ष. आता जे तहसील कार्यालय आहे त्या ठिकाणीच राहायला पाहिजे, कारण खेड्यापाड्यातली जी लोक आहेत, ते सर्वसामान्य लोकांची येण्याजाण्याची सोय आहे बसस्टँडच्या जवळजवळ असल्यामुळं सगळ्यांची सोय होते आणि लांब गेल्यामुळं मग त्या माणसांनी जायचं कसं त्या किंवा ते शासन त्यांची सोय करणार आहे का नेहमी? तर हे शक्य होऊ शकत नाही. त्यामुळे ज्या ठिकाणी तहसील कार्यालय आहे त्या ठिकाणीच राहिलं पाहिजे, अशी आमची वंचित बहुजन आघाडीकडून मागणी आहे.
आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करमाळा या ठिकाणी निदर्शने करण्यात आली. सदर निदर्शनाची मागणी अशी होती की पूर्वी जी तहसीलदार आहे, इतिहासकालीन तहसील कार्यालय आहे, ते जागेवरच राहावं. पण आजचे करमाळ्याचे तात्काल विद्यमान आमदार संजय मामा शिंदे यांनी त्यांच्या म्हणजे कार्यकर्त्याच्या जमिनीला योग्य भाव यायलासाठी आज त्यांच्या जमिनीच्या शेजारी तहसील कार्यालय, शासकीय कार्यालय नेण्याचा डाव आहे. हा डाव करमाळ्यातील जनता कदापिही सहन करणार नाही. हा करमाळा तालुका आहे, हा माढा तालुका नाही. माढा तालुक्यात कसं आहे, निम्मे कार्यालय कुर्डवाडीत, निम्मे कार्यालय माढ्यात. तसा हा करमाळा तालुका जी कार्यालय आहे जाग्यावर, ते जाग्यावरच राहून देण्याचा प्रयत्न करणार.
जय भीम. मी सुभाष होळ, वंचित बहुजन आघाडी जिल्हा उपाध्यक्ष. आज वंचित बहुजन आघाडी करमाळा ग्रामीण व शहर यांच्या वतीने निदर्शने आयोजित केली होती. त्याचं मुख्य कारण असं की करमाळ्याला जे तहसील कार्यालय आहे ते तहसील कार्यालय स्वातंत्र्यपूर्वी काळातलं आहे. संपूर्ण इमारत दगडी बांधकामाची आहे आणि दिमागदार इमारत आहे. त्या इमारतीला कुठेही तडा गेलेला नाही आणि वरून छतही गळत नाही आणि मध्यवर्ती ठिकाणी आहे. ज्येष्ठ नागरिकांना किंवा विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना जे काय आपल्याला शाळेतील कागदपत्र आवश्यक असतील ते काढायचे असतील ते कागदपत्रासाठी तहसील कार्यालय करमाळ्याच्या मध्यवर्ती ठिकाणी असल्यामुळे सर्वांना जवळ पडते. परंतु मागील 10 दिवसापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे करमाळा तालुक्याच्या दौऱ्यावर असताना संजय मामा शिंदे यांनी त्या तहसील कार्याचं उद्घाटन अशा ठिकाणी केलं की करमाळे स्टँडपासून 2 किलोमीटर अंतरावर भरते. तर 2 किलोमीटर अंतरावर जाण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांना किंवा तरुण शाळेतल्या मुलामुलींना जाण्यासाठी फार उशीर लागेल किंवा त्यांची कामं वेळेत होणार नाहीत. हे सर्व शोधून आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्याची मिटिंग झाली आणि त्या मिटिंगच्या माध्यमातून असं आम्ही ठरवलं ते आहे त्या ठिकाणीच ते तहसील कार्यालय राहावं. आमचा या ठिकाणी त्यासाठी आम्ही आंदोलन उभा केलेलं आहे. कसल्याही परिस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडी जे तहसील कार्यालय आहे ते तहसील कार्यालय कदापि त्या ठिकाणावर हलू देणार नाही. कारण त्याचं असं आहे, आत्ताची तहसील कार्यालयाची जी इमारत आहे इमारतीच्या पाठीमागच्या बाजूला भरपूर जागा आहे किंवा त्या इमारतीच्या पूर्व दिशेला मोठी इमारत करण्यासाठी सुद्धा भरपूर जागा आहे. करमाळा तहसील कार्यालयाच्या आवारात भरपूर जागा असताना सुद्धा दुसरीकडे काय इमारत उभा करायची. आणि दुसरा महत्त्वाचा विषयमध्ये ज्या ठिकाणी करमाळा तहसील कार्यालय आहे त्या आवारामध्ये पंचायत समिती आहे, सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, शिक्षण विभाग आहे, भूमी अभिलेख आहे, सर्वच शासकीय इमारती, शासकीय ऑफिस त्या ठिकाणी आहेत. म्हणून कसला जरी नागरिक आला तर त्याला कमी वेळेत त्या ठिकाणी आपली कामं करून घेता येतात. शिवाय करमाळा तहसील कार्यालय करमाळ्याच्या बाजारपेठेमुळं जवळ येते आणि जर दुसरीकडे जर गेलं तर बाजारपेठेवर परिणाम होईल, आर्थिक उलाढाल ठप्प होईल. यासाठी करमाळा तहसील कार्यालय आहे त्या ठिकाणीच राहावं असं वंचित बहुजन आघाडीची ठाम मागणी राहील. अन्यथा तसा प्रयत्न जर केला याच्यापासून तीव्र आंदोलन करण्यात येईल. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.